तुम्ही जर एसी वापरत असाल तर काळजी घेणे आवश्यक आहे, कारण कधी कधी अचानक एसी ब्लास्ट होणे, एसी फुटणे, आग लागण्याच्या घटना घडतात आणि जीवितहानी झाल्याने हसत्या खेळत्या परिवारावर दुःखाचं सावट पसरतं. सोलापुरातही अशीच एक हृदयद्रावक घटना घडली आहे. जुन्या विडी घरकुल परिसरातील गाडगी नगरात गुरुवारी घरातील एअर कंडिशनर एसी मध्ये झालेल्या स्फोटामुळे चाळीस वर्षीय विवाहित महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृत महिलेचे नाव पल्लवी प्रवीण सगम असे आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी त्या आपल्या घरात बसल्या असताना अचानक एसीचा स्फोट झाला. स्फोटानंतर तत्काळ शॉर्ट सर्किट होऊन घरभर झपाट्याने आग पसरली. आगीच्या ज्वाला एवढ्या भीषण होत्या की पल्लवी सगम यांना घरातून बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. दरम्यान आजूबाजूच्या रहिवाशांनी आग लागल्याचे पाहताच आरडाओरडा सुरू केला आणि तातडीने पोलीस तसेच अग्निशामक दलाला कळविले. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल होताच आग विझविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. अनेक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. घराची तपासणी केल्यानंतर पल्लवी सगम यांचा मृतदेह पूर्णपणे होरपळलेल्या अवस्थेत आढळला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.